युवा जागृती मंचच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या अठ्ठावीस जणांच्या स्पर्धकांपैकी प्रथम क्रमांक विद्या परमेश्वर कुंभार, द्वितीय क्रमांक अश्विनी राजकुमार नागणसुरे, तृतीय क्रमांक छाया महादेव कुंभार यांनी पटकावला. या सर्व विजेत्या स्पर्धकांना युवा जागृती मंच आणि समस्त ग्रामस्थांकडून अभिनंदन करण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना प्रथम पैठणी साडी, द्वितीय कांचीवरम साडी, तृतीय नथनी तर सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. युवा जागृती मंचच्या वतीने आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येणार आहे. तरी गावातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बक्षीस समारंभ दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता होणार आहे.
या किनीवाडीची होम मिनिस्टर. तर सुरू करतोय आपण खेळ. किनीवाडीची होम मिनिस्टर, किनीवाडीची होम मिनिस्टर. आणि खेळ रंगतोय आता आणि सुरू होतोय पहिली तरी तुमची. तीन, दोन. जोरदार टाळ्या वाजवा. किती महत्वाकांक्षी यांनी बाळगली की मी जिंकणार म्हणून. हा, काय हरकत नाहीये. आपण आहेतच महाराष्ट्राच्या मातीतल्या रणरागिणी. अहो, याच महाराष्ट्राच्या मातीत हिरकणीने जन्म घेतला, याच महाराष्ट्राच्या मातीत आमच्या राजमाता आऊसाहेबांनी जन्म घेतला आणि त्याच महाराष्ट्राच्या मातीच्या वारसदार म्हणून घेणारे आम्ही हम भी कुछ कम नाही. ही उर्मी उराशी बाळगून खेळण्यासाठी या दहा जणी तयार आहेत. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण प्रोत्साहन देऊयात. आणि हे सुरू होते तुमची आता तीन, दोन, एक. पडणार नाही त्याची काळजी घ्यायचा आहे. गाणं लावा सावकाश. एकच घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचा आहे. एकच एकच चेंडू घ्यायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे. हा, छान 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 छान. वा वा. हा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.